Genesis परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर पहा, Police Bhartiचा आपण ऑनलाईन कोर्स घेतोय, त्याच्यामध्ये आपण पहिला पार्ट पाहतोय संपूर्ण अंकगणित, आणि या संपूर्ण अंकगणिताचा आजचा आपलं बारावं लेक्चर आहे आणि आजचा आपला Topic आहे अंकगणितीय श्रेढी. अंकगणितीय श्रेढी खरं तर याचं बेसिक तुमचं पुन्हा एकदा दहावीमध्ये झालेलं आहे, तरीसुद्धा अतिशय सोपा पार्ट आहे. एक दोन सूत्र फक्त तुम्हाला पाठ करायची, त्या सूत्राच्या आधारे तुम्हाला यावर विचारले जाणारे प्रश्न सोडवता येणार आहेत. चांगला Topic आहे. ओके, ठीक आहे. तर पहा, आणि बरेचसे क्वेश्चन आतापर्यंत या टॉपिकवर विचारले गेलेले आहेत, महत्त्वाचं. ओके, ठीक आहे. तर सुरुवातीला नेहमीप्रमाणे आपण सुरुवातीला प्रश्न पाहणार आहे आणि नंतर आपण अंकगणितीय श्रेढी नक्की काय आहे, कोणत्या क्रमिकेला अंकगणितीय श्रेढी म्हणतात याची संपूर्ण कन्स म्हणजे ही पूर्ण कन्सेप्ट, त्यानंतर त्या अंकगणित सोडवण्याचे जे काही सूत्र आहेत, अंकगणितीय श्रेढी सोडवण्याची जी काही सूत्र आहेत ती आपण सूत्र पाहणार आहोत. ओके, ठीक आहे. तर पहा, पहिला या ठिकाणी एक प्रश्न दिलाय, काही क्रमिका दिलेली आहे आणि ही क्रमिका अंकगणितीय श्रेढी आहे का आणि त्याच्यात डिफरन्स म्हणजेच फरक काय आहे हा या ठिकाणी विचारला गेलेला प्रश्न आहे. त्यानंतर जर पाहिलं गेलं तर अकरा, सतरा, तेवीस, एकोणतीस, पस्तीस या श्रेणीतील पंचवीसावे पद, आता या श्रेणीतील पंचवीसावे पद आपल्याला काढायचं आहे. ओके, त्यानंतर एक क्रमिका आहे आणि या क्रमिकेत विसावं पद कोणतं आहे ते आपल्याला काढायला सांगितले. त्यानंतर जर पाहायला गेलं तर एक क्रमिका दिली, या मालिकेतील क्रमाने येणारी चाळीसावी संख्या कोणती, म्हणजे चाळीसावी संख्या आपल्याला शोधायला सांगितलेली आहे. त्यानंतर जर पाहिलं तर खालीलपैकी अंकगणित श्रेढीचे कितवे पद पाचशे साठ आहे, म्हणजे या अंकगणित श्रेढीमध्ये पाचशे साठ कुठेतरी येणार आहे आणि तो जो पाचशे साठ आहे ना हा कितव्या क्रमांकाला असणार आहे असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारला गेलेला आहे. त्यानंतर जर पाहिलं तर तीस या संख्येनंतरची पंचवीसावी समसंख्या कोणती, तीस नंतर येणारी पंचवीसावी समसंख्या कोणती. ओके, ठीक आहे. त्यानंतर अठरा नंतरची एकावन्नावी म्हणजे एका एकावन्न नंबरची विषम संख्या कोणती असा आपल्याला प्रश्न विचारला गेला. त्यानंतर जर आठवा प्रश्न पाहिला तर तीन, सात, अकरा, पंधरा या संख्या मालिकेतील पहिल्या चाळीस संख्येची एकूण बेरीज किती, आतापर्यंत विचारलं होतं का चाळीसावी संख्या सांगा, आता विचारलंय का चाळीस पर्यंतची बेरीज सांगा. आलं लक्षात. त्यानंतर जर पाहिलं तर एक क्रमिका दिली आणि या क्रमिकेतील पहिल्या पंचवीस संख्येची एकूण बेरीज किती असा प्रश्न विचारला गेलाय. आणि त्यानंतर पहा पंचवीसच्या पाड्यातील पहिल्या नऊ संख्येची बेरीज किती, पंचवीसच्या पाड्यामध्ये जेवढ्या काही संख्या आहेत त्यातल्या नऊ संख्या ज्या आहेत तर त्यांची पहिल्या नऊ त्यांची बेरीज तुम्हाला या ठिकाणी काय केलेली आहे, विचारली गेलेली आहे. म्हणजे जर प्रश्न तुम्ही पाहिले तर एक क्रमिका तुम्हाला दिलेली आहे, एक अंकमालिका दिली आहे आणि त्या मालिकेतली एखादं पंचवीसावं पद किती, पंचवीसाव्या नंबरचं पद कोणतं आहे हे आपल्याला प्रश्न विचारला आहे. त्यानंतर एखाद्या त्या मालिकेतला एखादा नंबर दिलाय आणि हा कितव्या नंबरचा आहे असा प्रश्न विचारला गेलाय आणि त्या मालिकेतली पहिल्या वीस पंचवीस पदांची आपल्याला काय करायला सांगितली, बेरीज करायला सांगितली. असे तीन प्रकारचे किंवा त्याच्यापेक्षा जास्त एक दोन प्रकारचे असे प्रश्न तुम्हाला या टॉपिकवर विचारले गेलेले पाहायला मिळतील. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिलेली जी क्रमिका आहे, संख्यांची मालिका आहे, ती अंकगणितीय श्रेढीची आहे किंवा नाही हे कसं ओळखायचं किंवा कसं समजायचं पाहूया आपण. त्याचे एक्झाम्पल पाहूया, कन्सेप्ट आपण क्लिअर करून घेतो या ठिकाणी. समजा या ठिकाणी मी तुम्हाला एक पहिली क्रमिका दिली दोन, चार, सहा, आठ अशी क्रमिका दिली. यानंतर दुसरी क्रमिका मी तुम्हाला दिली शंभर, नव्वद, बरोबर आहे, जर पाहिलं ऐंशी, त्यानंतर सत्तर अशी एक क्रमिका दिली. त्यानंतर जर इथं तिसरी क्रमिका पाहिली आपण एक, दोन, चार, सात. ओके, अशा पद्धतीने क्रमिका दिली. त्यानंतर जर इथं पाहिलं तर एक क्रमिका आहे पाच, दहा, पंधरा, वीस आणि अजून एक क्रमिकाचं एक्झाम्पल घेऊया आपण, तीन, नऊ, सत्तावीस, एक्क्याऐंशी अशी एक क्रमिका आहे. आता जर तुम्ही इथं पाहिलं तर पहा, ह्या इथे आपण पाच क्रमिका लिहिल्यात. आता या क्रमिकेमध्ये पाच क्रमिकेमध्ये कोणत्या क्रमिकेला अंकगणितीय श्रेणी म्हणायचं आणि नाही हे आपण सुरुवातीला ठरवणार आहे. आता जर तुम्ही इथं पाहिलं तर प्लस दोन झाले, इथे पाहिलं तर प्लस दोन आहे, इथे पाहिलं तर प्लस दोन आहे. ओके, म्हणजे पुढची संख्या मिळवण्यासाठी आधीच्या संख्येत आपण दोन वाढवतो. इथे पाहिलं तर वजा एक केलंय, इथे पाहिलं तर सॉरी वजा दहा, इथे पाहिलं तर वजा दहा आहे, इथे पाहिलं तर वजा दहा आहे. म्हणजे पुढची संख्या मिळवण्यासाठी आधीच्या संख्येमधून आपण वजा दहा करत चाललो. आता इथे पाहिलं तर पहा एक प्लस एक केलंय, इथे पाहिले तर दोन प्लस दोन केले, इथे पाहिलं तर प्लस तीन केले. म्हणजे पुढची संख्या मिळवण्यासाठी आधीच्या संख्येत आपण एक, दोन, तीन अशा क्रमाने ऍड करत चाललो. इथे पाहिले तर पहा प्लस दहा आहे, सॉरी प्लस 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 पाच प्लस पाच, ओके, अधिक पाच करत चाललो. इथे पाहिलं तर गुणिले तीन, गुणिले तीन, गुणिले तीन. ओके, आता यापैकी कोणत्या क्रमिकेला अंकगणितीय श्रेणी म्हणायचं आणि कोणत्या क्रमिकेला म्हणायचं नाही, तर पहा सिंपल पद्धतीने या क्रमिकेला अंकगणितीय श्रेणी म्हणायचं नाहीये आणि या क्रमिकेला अंकगणितीय श्रेणी म्हणायचं नाही. उरलेल्या ह्या तीनही अंकगणित श्रेणी आहेत, क्रमिका आहेत अंकगणितीय श्रेणीच्या. कसं, जर पहा ह्या दोन संख्या ज्या दिल्या आहेत ह्या दोन संख्येमधला फरक जो आहे तो काय कायम कॉन्स्टंट आहे, फिक्स आहे. इथे जर पाहिलं तर पहा प्लस मायनस दहा, मायनस दहा, मायनस दहा, म्हणजे या दोन संख्येमधला फरक हा वजा दहा आहे. इथं पाहिलं तर दोन संख्यांमधला फरक दोन आहे. इथे पाहिलं तर म्हणजे एक समान संख्या आपण काय करत चाललोय, मिळवत चाललोय, किंवा एक समान संख्या आपण काय करत चाललोय, वजा करत चाललोय. जेव्हा एखाद्या क्रमिकेमध्ये एखादी समान संख्या आपण मिळवत जातो किंवा समान संख्या वजा करत जातो तेव्हा त्या क्रमिकेला अंकगणितीय श्रेणी असं म्हणतात. आलं लक्षात, समजले? ठीक आहे, डन. म्हणजे आता आपण या ठिकाणी शिकलो का अंकगणितीय श्रेणी म्हणायचं कशाला. ओके, मग आता आपल्याकडे एक अंकगणितीय श्रेणी होती. आपण एक सिंपलचं एक्झाम्पल घेतलं होतं. फर्स्ट वाला आपण या ठिकाणी पुन्हा राईट करू का दोन, चार, सहा, आठ आणि ही क्रमिका आहे. ओके, आता या अंकगणितीय श्रेणीला पहा प्लस दोन प्लस दोन प्लस दोन म्हणजे आपण एक समान संख्या ऍड करत चाललोय, बरोबर आहे, म्हणून ह्या श्रेणीला अंकगणितीय श्रेणी म्हणायचं. आता यामध्ये जर पाहिलं तर हे फर्स्ट टर्म आहे म्हणजे पहिली संख्या आहे, हे दुसरं पद आहे, हे तिसरं पद आहे, हे चौथं पद आहे. ओके, चार नंबरची संख्या. असं करत करत समजा मी तुम्हाला विचारलं का या क्रमिकेमधलं तिसावं पद कोणतं आहे, तीस नंबरचं, या क्रमिकेतील तीस नंबरचं पद कोणतं आहे असं मला जर शोधायचं असेल तर त्यासाठी त्यांनी आपल्याला एक खूप छान फॉर्म्युला दिला आहे, टी एन बरोबर A plus N minus one into D.
आलं लक्षात? म्हणजे या ठिकाणी जर पाहिलं टी तीस या ठिकाणी पाहिलं म्हणजे मला तीस नंबरचं पद शोधायचं. म्हणजे या ठिकाणी एन जो तुम्हाला दिलाय हा किती दिलाय, तीस दिलाय. म्हणजे एनची व्हॅल्यू किती सांगितली त्यांनी, तीस. आलं लक्षात? म्हणजे कितव्या नंबरचं पद तुम्हाला काढायचं आहे. ओके, त्यानंतर जर पाहिलं तर ए, ए म्हणजे काय असतं, ए म्हणजे असते फर्स्ट टर्म, पहिलं, त्या क्रमिकेतील पहिलं पद. म्हणजे ए म्हणजे कोण आहे, ए म्हणजे तुम्हाला या ठिकाणी काय दिलेलं आहे, दोन दिलाय. ए म्हणजे काय दिलाय, दोन, पहिलं पद. ओके, म्हणजे या ठिकाणी आपण राईट करून घेऊ बाजूला. एन म्हणजे कितवे पद, कितवे पद. ओके, ठीक आहे. ए म्हणजे काय, पहिली संख्या, पहिली संख्या किंवा आपण त्या ठिकाणी पद सुद्धा म्हणू शकतो, पहिले पद. ओके, ठीक आहे. आता एन, एन कळला, ए पण कळला, डी, डी म्हणजे फरक. आता डी ह्या संख्येत आपण कितीने वाढ वाढ करत चाललोय, ओके, किंवा वजा करत चाललोय, तर ते आहे दोन. ओके, म्हणजे डी म्हणजे काय असतो या ठिकाणी, फरक. ओके, ठीक आहे, डी म्हणजे फरक. ओके, आता मला कळलेलं आहे, मला ए पण कळला, एन पण कळला आणि डी पण कळला. ए म्हणजे काय, पहिलं पद किती आहे, दोन, अधिक एन वजा एक, एन, एन किती आहे, तीस, तीस मधनं एक गेले किती आले, एकोणतीस, बरोबर. आणि डी, डी फरक किती आहे, दोन झालं. इथे दोन अधिक दोन्ही एकोणतीसला गुणायचं, इथं नऊ दोन्ही अठरा, हातचाला एक, बेदोन्ही चार आणि पाच म्हणजे किती, अठ्ठावन्न. अठ्ठावन्न मध्ये समजा मी दोन मिळवले, किती आले, साठ. म्हणजे या क्रमिकेतील साठ सॉरी तीस नंबरला साठ हा नंबर येणार आहे. म्हणजे तिसाव्या पदाला साठ हा क्रमांक आलेला असेल. आले लक्षात? तरी हे जे तुम्हाला या ठिकाणी दिसतंय हे अतिशय महत्वाचं सूत्र तुमच्या समोर आहे. कळलंय? टी एन बरोबर A plus N minus one into D. या सूत्राच्या आधारे कोणत्याही क्रमिकेतील कितव्याही नंबरचं पद तुम्ही काय करू शकता, काढू शकता. हे त्याचं सूत्र आहे आणि ह्या सूत्रातल्या किमती कशा पद्धतीने भरायच्या हे तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. आलं लक्षात? ठीक आहे. मग आता याला अजून एक आपल्याला प्रश्न विचारला जातो, म्हणजे क्रमिका कोणत्या क्रमिकेला अंकगणितीय श्रेणी म्हणतात हे आपण पाहिलं. त्या क्रमिकेतील कितवं पद शोधायचं असेल तर कोणता फॉर्म्युला वापरायचा हे आपण काढलं. आता त्या क्रमिकेतील पदांची जर मला बेरीज करायची असेल, ओके ठीक आहे, तर पहा आता इथे काय सांगितले या ठिकाणी आपण तेच एक्झाम्पल जर घेतलं आणि या ठिकाणी सांगितले दोन चार सहा आठ असं करत आपण गेलो. आता आपण काय सांगितलं का तीस पदांची बेरीज काय करायचे, पहिल्या तीस पदांची बेरीज, पहिल्या तीस पदांची बेरीज.
जर मला पहिल्या तीस पदांची बेरीज विचारली तर माझ्याकडे सूत्र आहे एस एन, एस म्हणजे काय बेरीज, एस एन बरोबर एन भागिले दोन कंसात दोन ए अधिक एन वजा एक गुणिले डी ह्या सूत्राच्या आधारे. मग आता एन म्हणजे काय कितवे पद, ए म्हणजे काय पहिलं पद आणि डी म्हणजे काय फरक, हे आत्ताच आपण पाहिलं. ओके, आता या सूत्राच्या आधारे एन, एन किती पदांची बेरीज तीस, ओके, एन किती आला दोन, म्हणजे या ठिकाणी मी आता बाजूला लिहून घेतो एन म्हणजे आलंय दोन, बरोबर आहे. त्यानंतर ए ब्रॅकेटमध्ये ए, ए ची व्हॅल्यू किती आहे, ए म्हणजे पहिलं पद दोन, त्यानंतर अजून कोण लागणार मला डी, डी फरक किती आहे दोन आहे फरक. ओके, आता दोन, ए म्हणजे किती दोन प्लस एन, एन किती आहे तीस, तीस वजा एक इथं किती लिहिले मी एकोणतीस गुणिले डी, डी किती आहे दोन, झालं उत्तर. दोन्ही इथं भागलं किती आले पंधरा, ब्रॅकेटमध्ये बेदोन्ही किती आले चार अधिक इथं किती आले अठ्ठावन्न. ओके, म्हणजे इथे किती आले पंधरा कंसामध्ये ह्या दोघांची बेरीज करणार आहे मी, किती येणार ती बासष्ट. ओके, आता मी पंधरा नेला, पंधरा दोन्ही किती आले तीस गुण, ओके, पंधरा पंधरा सक नव्वद, नव्वद आणि तीन त्र्याण्णव, नऊशे तीस. म्हणजे या क्रमिकेतील पहिल्या तीस पदांची जर ती मी बेरीज केली तर ती बेरीज किती येणार आहे नऊशे तीस. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला या क्रमिकेतील पदांची काय करायची बेरीज करायची. आता कधी कधी काय होतं तुम्हाला या क्रमिकेतील पहिलं पद आणि शेवटचं पद माहिती आहे, ओके, आणि तुम्हाला बेरीज करायला सांगितली, म्हणजे आता या क्रमिकेतील शेवटचं पद किती होतं साठ होतं. या ठिकाणी किती दिले ते साठ दिले, आलं लक्षात? म्हणजे आता समजा हा प्रश्न दिला असता आणि शेवटचं पद म्हणजे तिसावं पद तुम्हाला माहिती आहे साठ आहे, तर त्यांनी सांगितलं का दोन पासून साठ पर्यंत या क्रमिकेतील दोन पासून साठ पर्यंतच्या पदांची बेरीज करा. तर जर तुम्हाला शेवटचं पद माहीत असेल तर तुम्ही अजून एका सूत्राचा वापर करू शकता आणि ते जे सूत्र आहे ते जे सूत्र आहे ते काय पहा, एस एन बरोबर एन भागिले दोन, इथे आहे T one plus T N. T N म्हणजे काय, इथं जर पाहिलं तर एन भागिले दोन, मराठीमध्ये लिहितो पहा, पहिलं पद पहिली संख्या अधिक शेवटची संख्या, शेवटची संख्या. आलं लक्षात? या सूत्राचा मी या ठिकाणी वापर केला. एन किती आहे तीस भागिले दोन कंसात पहिली संख्या एक, ओके सॉरी पहिली संख्या किती आहे दोन आहे या ठिकाणी, या क्रमिकेत दोन, आणि शेवटची संख्या किती आहे साठ. म्हणजे जर तुम्ही पाहिलं तर पुन्हा मी याच ठिकाणी येऊन थांबलोय पहा, पंधरा दोन्ही भागलं इथे किती आले पंधरा आणि यांची बे गुणाकार किती आला बासष्ट, म्हणजे पंधरा गुणिले बासष्ट मी डायरेक्ट तिथे पोहोचलो आणि मला उत्तर मिळणार आहे नऊशे तीस. लक्षात आलं? तर या पद्धतीने मी मला जर पहिली संख्या माहीत असेल, ओके, जर मला पहिली संख्या माहीत असेल तर मी या सूत्राचा वापर करणार या ठिकाणी, पहिली संख्या अधिक शेवटची संख्या, आणि जर मला ते शेवटचं पद माहीत नसेल तर या ठिकाणी मी या सूत्राचा वापर करणार.
आलं लक्षात? तर या पद्धतीने मला दोन सूत्र या ठिकाणी मिळाली. बेरजेचं सूत्र आहे हे एक आणि हे एक, अशी दोन बेरजेची सूत्र आहेत आणि त्या क्रमिकेतील मला कितव्या नंबरचं पद काढायचं असेल तर त्याचं हे सूत्र आहे. आणि या सूत्रांच्या आधारे तुम्ही कोणत्याही क्रमिकेतील कोणताही प्रश्न या ठिकाणी काय करू शकता, सोडवू शकता. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला अंकगणितीय श्रेढी या टॉपिकचे प्रश्न काय करायचे, सोडवायचे आहे. आले लक्षात? ठीक आहे. तर सुरुवात करूया आपण पुन्हा एकदा आपल्या क्रमिकेला, <coughs> सॉरी प्रश्नांना. ठीक आहे. तर पहा, पहिला प्रश्न या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे. काय दिलाय पहिला प्रश्न? का वजा दहा, वजा सहा, वजा चार, वजा दोन, वजा दोन, <clears throat> वजा दोन आणि दोन या क्रमिका पहा, ही अंकगणितीय श्रेढी आहे का, हा एक पहिला प्रश्न आहे. आणि दुसरी का त्यातला फरक किती, आता आपण इथं पाहूया. वजा दहा पासून वजा चारकडे जाताना, वजा दहा पासून वजा चारकडे जाताना मला काय करायचंय तर अधिक चार करायचे. तुम्ही म्हणाल सर कसं काय, तर पहा वजा दहा अधिक चार असेल तर एका संख्येला अधिक आणि एका संख्येला वजा चिन्ह असताना मोठ्या संख्येमध्ये छोटी संख्या वजा होते आणि येणाऱ्याला मोठ्याचं चिन्ह, लक्षात? आणि ही रिव्हर्स चालली. आता जर मी याच्यात पुन्हा अधिक चार मिळवले तर ही दोन कडे जाणार आहे का, वजा सहा अधिक चार म्हणजे या ठिकाणी वजा दोन ही उत्तर येणार आहे. आता वजा दोन मध्ये वजा दोन मध्ये मी पुन्हा अधिक चार केले तर चारातून दोन गेले, दोन राहिले, वजाबाकीच होणार आहे, मोठ्या संख्येचं अधिक म्हणजे दोन इथं आले. म्हणजे ही अंकगणित श्रेणी आहे का, शंभर टक्के आहे का, कारण त्यांच्यामध्ये जो फरक आहे हा समान आहे, अधिक चार अधिक चार प्रत्येक, म्हणजे पुढची संख्या मिळवण्यासाठी आधीच्या संख्येमध्ये आपण अधिक चार करतो, म्हणजे ही अंकगणितीय श्रेणी आहे आणि त्यातला जो फरक आहे हा चार, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे माझं उत्तर आहे. आलं लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न काय करायचा आहे, सोडवायचा. आता इथे जर पाहिलं तर अकरा, सतरा, तेवीस, एकोणतीस, पंचवीस, पस्तीस या श्रेणीतील पंचवीसावे पद शोधा. आता मला जर ह्या श्रेणीतील पंचवीसावे पद शोधायचंय तर पहिली गोष्ट ही क्रमिका आहे का हे आपण एकदा चेक करू. अकरा आणि सतरा म्हणजे इथे किती आले, अधिक सहा, तेवीस आणि सतरा मध्ये अधिक सहा, तेवीस आणि एकोणतीस अधिक सहा, इथं अधिक सहा, म्हणजे ही क्रमिका आहे. मग माझ्याकडे सूत्र आहे कोणतं, टी एन बरोबर ए प्लस एन वजा एक गुणिले डी. ओके, टी एन कितवं पद, पंचवीसावं, म्हणून इथं मी पंचवीस लिहिले, बरोबर. ए म्हणजे काय, पहिलं पद, ए पहिलं पद किती आहे, अकरा, अधिक एन, एन किती आत्ताच आपण लिहिलं पंचवीस, पंचवीस मधनं मी एक वजा केला म्हणजे आले चोवीस गुणिले डी, डी म्हणजे किती आहे, फरक, फरक किती आहे सहा, म्हणजे या ठिकाणी अकरा अधिक इथं चोवीस सक, आता सानी गुणूया, चोवीसचा पाडा नसेल पाठ, साई चौक चोवीस, हा चाले दोन, साई दोन्ही बारा, बारा आणि दोन चौदा. ओके ठीक आहे. आणि यामध्ये आपल्याला फक्त अकरा मिळवायचे, एकशे चव्वेचाळीस मध्ये जर मी अकरा मिळवले तर उत्तर काय येणार आहे, एकशे पंचावन्न. तर या पद्धतीने माझा पर्याय क्रमांक दोन आहे. आलं लक्षात? तर या पद्धतीचा वापर करून, या सूत्राचा वापर करून तुम्हाला हे अंकगणितीय श्रेणीतील पंचवीसावे पद काय करता आलेलं आहे, काढता आलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर जर पाहिलं इथं तर या संख्या मालिकेतील विसावी संख्या, आता विसावी संख्या तुम्हाला काय करायला सांगितली, सोडवायला <clears throat> शोधायला सांगितली. इथे जर पाहिलं तर चोवीस आणि एकवीस म्हणजे वजा तीन झालेले, एकवीस अठरा म्हणजे वजा तीन झाले, एक इथं वजा तीन, इथे पण वजा तीन, म्हणजे तो जो फरक आहे तो वजा आहे. ठीक आहे. सूत्र कोणतं आहे माहिती तुम्हाला, टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक गुणिले डी.
आता मला कितवं पद काढायचं आहे? विसावं, म्हणून इथं आले वीस. पहिलं पद, पहिलं पद काय? चोवीस, मी या ठिकाणी चोवीस लिहिले. अधिक एन वजा एक, एन किती आहे? सॉरी एन किती आहे? वीस, वीस मधनं एक गेले एकोणीस, आणि फरक जो आहे हा वजा तीन आहे, फरक आहे वजा तीनचा, डी ला आपण फरक म्हणतो. ओके, सूत्रामध्ये तुम्हाला सांगितलंय ए म्हणजे कोण असतो, बी म्हणजे डी म्हणजे कोण असतो आणि एन म्हणजे कोण असतो. या ठिकाणी किती आले? चोवीस अधिक, आता इथे जर पाहिलं तर अधिकचं चिन्ह नाही वजाचं चिन्ह येणार आहे. का बरं वजाचं येणार आहे? कारण अधिक एकोणीसला कोणतं चिन्ह आहे? अधिक, आणि तीनला कोणतं आहे? वजा, आणि यांचा दोघांचा एकमेकांना काय गुणाकार आहे. ओके ठीक आहे. मग आता एकोणीस त्रिक सत्तावन्न आणि इथे चिन्ह कोणतं आलं? त्याला वजा चिन्ह. ओके ठीक आहे. मग आता चोवीस मधनं सत्तावन्न गेले म्हणजे इथे किती आले? तीन आणि तीन आणि याला संख्या चिन्ह म्हणजे वजा तेहतीस, पर्याय क्रमांक तीन हे माझं उत्तर झालं. मोठ्या संख्येचं एका संख्येला अधिक आणि एका संख्येला वजा चिन्ह असेल तर वजाबाकी होऊन मोठ्या संख्येचं चिन्ह येतं. आलं लक्षात? तर या पद्धतीने आपल्याला या क्रमिकेतील विसाव्या नंबरचं पद आपल्याला शोधता आलं पाहिजे, शोधता आलंय आणि त्याचं सूत्र जे आहे ते हे सूत्र आहे. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न काय करायचा होता? सोडवायचा होता. आता सांगितले पहा, या क्रमिकेतील क्रमाने येणारी चाळीसावी संख्या कोणती, म्हणजे यातलं आता मला कोणत्या क्रमांकाचं म्हणजे टी चाळीस ही संख्या मला या ठिकाणी काय करायची शोधायची आहे. हा मात्र होमवर्क तुम्ही घेऊ शकता आणि याचं उत्तर तुम्ही काढू शकता. याचं उत्तर काढून मला कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. ओके ठीक आहे. त्यानंतर जर पाहिलं <clears throat> तर त्याच्या पुढचा प्रश्न आहे पहा, खालील अंकगणितीय श्रेणीचे कितवे पद पाचशे साठ आहे, म्हणजे या क्रमिकेमध्ये कितव्या नंबरला, आता जसं हे पहिलं पद आहे, हे दुसरं पद आहे, हे तिसरं पद आहे, हे चौथं पद आहे. ओके, तर असं अशा पद्धतीने पाचशे साठ हा जो अंक आहे हे कितवं पद आहे, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला थोडासा वेगळा प्रश्न विचारला. काय तुम्हाला यांची किंमत विचारली, तुम्हाला किंमत कोणाची विचारली, यांची किंमत विचारली. मग आता या ठिकाणी मी तुम्हाला सांगायचं एक पार्ट या ठिकाणी मी तुम्हाला सांगितला नव्हता, तो म्हणजे कोणता, तर टी एन हा जो पार्ट आहे याला म्हणायचं असतं शेवटचे पद. काय म्हणतो आपण याला? शेवटचे पद. आलं लक्षात? तर हा अतिशय महत्वाचा पार्ट आहे. मग आता आपल्याला सूत्र कोणतं दिलेलं आहे पहा, टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक गुणिले डी. आता पहा टी एन याला आपण काय म्हणतो, शेवटचे पद, म्हणजे ह्या अंकगणितीय क्रमिकेमध्ये या क्रमिकेमध्ये शेवटचं पद कोणतं आहे, पाचशे साठ. मग याला या ठिकाणी मी लिहिलं पाचशे साठ. पहा शेवटचे पद टी एन म्हणजे कोण आहे, शेवटचं पद, कारण मला त्याचा क्रमांक शोधायचा आहे. आलं लक्षात? ए ए म्हणजे काय, पहिलं पद, त्या अंकगणितीय श्रेणीतील पहिलं पद कोणतं आहे, दोन अधिक एन, एन तर मला माहित नाही, एन मला शोधायचं आहे, वजा एक तसंच, आणि डी, डी म्हणजे काय, फरक, कितीनी संख्या ही वाढली, नऊने वाढली. पहा प्रत्येक संख्या कितीने वाढत चालली, नऊने वाढत चालली, म्हणजे डी या ठिकाणी किती आला, नऊ आला. म्हणजे इथे किती आहेत, पाचशे साठ बरोबर दोन अधिक, आता ह्या नऊने एकदा गुणलं नऊ एन झाले, नऊने एकला गुणलं वजा नऊ झाले. आता इथे जर पाहिलं तर अधिक दोन आहे वजा नऊ आहे, अधिक दोन वजा नऊ म्हणजे किती आले, पाचशे साठ बरोबर वजा सात इथे झाले आणि अधिक किती आहे नऊ एन. आता हे जे वजा सात आहे इकडे येऊन काय होणार अधिक, म्हणजे ऑलरेडी इकडे कोण आहे पाचशे साठ, यामध्ये अधिक किती केले सात आणि तिकडे कोण राहिला नऊ एन. म्हणजे या ठिकाणी या दोघांची काय होणार आहे बेरीज, आणि ती बेरीज किती होणार आहे पाचशे सदुसष्ट आणि खालून किती आले तिकडनं नऊ आले भागिले तिकडे कोण राहिला एन. मग आता इथे नऊ एक नऊ, नऊ आठा सॉरी नऊ सक चौपन्न, ओके उरले किती दोन आणि नऊ त्रिक सत्तावीस एन, म्हणजे एन कितवं पद आहे त्रेसष्टावं, म्हणजे या क्रमिकेमध्ये त्रेसष्ट नंबरला कोण येणार आहे पाचशे साठ, त्रेसष्टावे पद आहे. लक्षात आलं? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न काय करायचा होता या ठिकाणी सोडवायचा होता. म्हणजे थोडंसं वेगळ्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी विचारलं गेलं. म्हणजे जनरली काय विचारलं जात होतं, दहावं पद कोणतं, विसावं पद कोणतं, तेहतीसावं पद कोणतं, पण आता तुम्हाला विचारलंय का हे पदाचा नंबर किती आहे, तर त्या पदाचा नंबर तुम्हाला शोधायचा असेल तर तो तुम्हाला तो या पद्धतीने काय करायचा या ठिकाणी शोधायचा आहे. ओके ठीक आहे. आता <clears throat> पहा काय सांगितलंय, तीस या संख्येनंतरची पंचवीसावी समसंख्या कोणती. आता पहा तीस या संख्येनंतरची, तीस नंतरची पहिली जी समसंख्या आहे ती आहे बत्तीस, पहिली समसंख्या. ओके, त्यानंतर दुसरी कोणती आहे चौतीस, तिसरी कोणती आहे छत्तीस. असं करत करत मला काय शोधायचे पंचवीसावी कितवी, म्हणजे मला टी पंचवीस काढायचा आहे. आलं लक्षात? माझ्याकडे सूत्र आहे काय, टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक गुणिले डी. आता मला शेवटचं पद नाही काढायचं, मला काय काढायचंय पंचवीसावी टर्म काढायची, पंचवीसावी पद काढायचे, म्हणून मी या ठिकाणी टी पंचवीस लिहिलं. ए म्हणजे किती आहे बत्तीस, ए म्हणजे किती आहे बत्तीस, अधिक एन किती आहे पंचवीस, पंचवीस वजा एक इथं किती आले चोवीस गुणिले डी. आता समसंख्या कितीने वाढत चाललेली आहे, म्हणजे इथं जर पाहिलं तर प्लस दोन आहे, इथे पाहिलं तर प्लस दोन आहे, म्हणजे या ठिकाणी मी किती लिहिले दोन. आता इथे किती आले बत्तीस अधिक दोन्ही चोवीस दोन्ही किती झाले अठ्ठेचाळीस, इथे जर मी बत्तीस मिळवले तर दोन टाकले पन्नास, पन्नास आणि तीस किती झाले ऐंशी. म्हणजे या क्रमिकेमध्ये तीस नंतर येणारी पंचवीसावी जी समसंख्या आहे ती कोणती आहे ऐंशी आहे. आलं लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न या ठिकाणी काय करायचा होता सोडवायचा होता. आता त्यानंतर जर पाहिलं तर अठरा नंतरची एकावन्नावी विषम संख्या कोणती, की अठरा नंतर, आता अठरा नंतर पहिली येणारी विषम संख्या कोणती आहे एकोणीस, त्यानंतर येणारी विषम संख्या कोणती आहे एकवीस, त्यानंतर येणारी तेवीस. आलं लक्षात? तर या पद्धतीने. आणि तुम्हाला कितव्या नंबरची शोधायची एकावन्न, म्हणजे टी एकावन्न तुम्हाला शोधायचं आहे. आता माझ्याकडे सूत्र आहे कोणतं आहे टी एन बरोबर ए अधिक एन वजा एक गुणिले काय डी. मग टी इथं किती येणार आहे एकावन्न, आलं लक्षात? बरोबर. ए ए मला माहिती आहे किती आहे आता एकोणीस, म्हणजे पहिलं पद आहे, अधिक एन, एन म्हणजे किती आहे एकावन्न, एकावन्न वजा एक म्हणजे किती आलं पन्नास, आणि डी. आता इथे जर संख्या पाहिली तर विषम संख्या असू द्या किंवा समसंख्या असू द्या, कितीने वाढ होती दोनने वाढ होते, म्हणजे इथे किती आले एकोणीस अधिक पन्नास दोन्ही शंभर, म्हणजे किती आले एकशे एकोणीस. म्हणजे अठरा नंतर एकावन्नाव्या नंबरची विषम संख्या जी आहे ती आहे एकशे एकोणीस, पर्याय क्रमांक तीन. आले लक्षात? तर या पद्धतीने मला हा प्रश्न काय करायचा होता सोडवायचा होता. <clears throat> पहा आता त्याच्यानंतरचा त्याच्या पुढचा प्रश्न काय सांगितलं या ठिकाणी, तीन सात अकरा पंधरा या संख्या मालिकेतील पहिल्या चाळीस संख्येची एकूण बेरीज किती. आता जर मला बेरजेचा प्रश्न विचारलाय तर मला शेवटचं पद माहिती आहे का? नाही माहिती. आणि म्हणून मी या ठिकाणी कोणतं सूत्र वापरणार आहे, एस एन बरोबर एन भागिले दोन येथे दोन ए प्लस एन वजा एक गुणिले डी ह्या सूत्राचा वापर मला करायचा आहे. आता एन एन म्हणजे काय, किती संख्या आहेत एकूण, एकूण चाळीस संख्या आहेत. म्हणून मी ते काय केलं, चाळीस भागिले दोन म्हणजे एन मला किती मिळाला, चाळीस. ए इथे ब्रॅकेटमध्ये जर पाहिलं तर दोन ए, ए म्हणजे काय, पहिलं पद, पहिलं पद कोण आहे, तीन झालं. म्हणजे मला ए ची किंमत किती मिळाली, तीन. म्हणजे या ठिकाणी ए ची किंमत किती आहे, तीन. ओके, प्लस एन, एन मला माहिती किती आहे, चाळीस. चाळीस वजा एक, मी डायरेक्ट इथं वजा बाकी लिहितो, चाळीस वजा एक किती आले, एकोणचाळीस गुणिले डी, डी फरक किती आहे पहा, त्यांच्यामधला फरक म्हणजे डी ची किंमत, डी ची किंमत किती आहे, कितीने वाढ झाली, चारने, कितीने वाढ झाली, चारने, म्हणजे डी किती आहे, चार. आलं लक्षात, डी किती आहे या ठिकाणी, चार. आता गुणिले किती लिहिले मी, चार लिहिले. आता इथं दोन्ही भागलं किती आलं, वीस, ब्रॅकेटमध्ये तीन दोन्ही किती आले इथं, सहा अधिक इथं <clears throat> नऊ चौक छत्तीस, आणि आले तीन, चार त्रिक बारा, बारा आणि तीन पंधरा, एकशे छप्पन्न, म्हणजे किती आले वीस ब्रॅकेटमध्ये. आता ह्या दोघांची बेरीज होईल इथे किती होईल, एकशे बासष्ट. ओके ठीक आहे. आता इथे छप्पन्न आहे. आता वीसनी जर गुणलं, शून्य मी ठेवून घेतला, बे दोन्ही किती आले चार, साई दोन्ही किती आले बारा, हाताला एक बे एक बे आणि तीन, बत्तीस चाळीस, म्हणजे तीन हजार दोनशे चाळीस हे त्याचं उत्तर झालं, तीन हजार दोनशे चाळीस पर्याय क्रमांक दोन. म्हणजे या क्रमिकेतील पहिल्या चाळीस संख्यांची बेरीज या पद्धतीने मला काय करायची होती, शोधायची होती, काढायची होती. आलंय लक्षात? ठीक आहे. सूत्रपाठ असेल तर तुम्हाला सहजरित्या हा प्रश्न काय करता येणार आहे, सोडवता येणार आहे. आता या क्रमिकेतील संख्या मालिकेतील पहिल्या पंचवीस संख्यांची एकूण बेरीज, म्हणजे आता मला एन ची किंमत जी या ठिकाणी दिली, एन किती दिलेला आहे मला पंचवीस, म्हणजे एन आहे पंचवीस, ए ची किंमत किती आहे पहिलं पद पाच, आणि डी ची किंमत किती आहे, कितीने वाढ झालेली आहे, आठ आणि पाच तेरा, आठने वाढ झाली पहा, कितीने वाढ झाली आठने, म्हणजे डी ची किंमत किती दिली आठ. माझ्याकडे सूत्र कोणतं आहे, N is equal to N भागिले दोन ब्रॅकेटमध्ये two A plus N minus one into K D. तर या सूत्राच्या आधारे मला हा प्रश्न काय करायचा आहे, सोडवायचा आहे. किमती दिल्या, सूत्र दिले, फक्त किंमत भरायच्या तुम्हाला आणि उत्तर काढायचं आहे. हा तुमचा होमवर्क आहे, याचं उत्तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकणार आहात. ओके ठीक आहे. तर त्यानंतर आहे त्याच्या पुढचा प्रश्न काय सांगितलंय पहा, पंचवीसच्या पाड्यातील पहिल्या नऊ संख्यांची बेरीज किती. आता पंचवीसचा पाडा आहे, आता इथे आपण दोनही सूत्रांचा वापर करू शकतो. त्यातला आपण आता या प्रश्न या प्रश्नाला सोडवताना दुसऱ्या सूत्राचा वापर करू, बेरजेचा. कोणतं आहे ते सूत्र, तर ते सूत्र आहे एस एन बरोबर एस एन बरोबर, इथे मी काय लिहिलं होतं, बरोबर आहे. एस एन बरोबर एन भागिले दोन कंसात पहिलं पद अधिक शेवटचं पद. पहिलं पद म्हणजे टी वन, शेवटचं पद म्हणजे टी एन. आलं लक्षात? एन किती पदांची बेरीज करायची मला? नऊ पदांची बेरीज करायची. म्हणजे इथं मी काय लिहिले? नऊ भागिले दोन. इथं टी वन, टी वन म्हणजे किती? पहिलं पद किती आहे? पंचवीस अधिक नववे पद, पंचवीसाव्या पाड्यातील नववी संख्या ती किती आहे? दोनशे पंचवीस. आलं लक्षात? आणि त्याच्यात किती मिळवले मी? बघ इथं भाग नाही दिला मी, तसंच ठेवलं का? कारण दोन्ही नऊला पूर्ण भाग जात नाही म्हणून. आता इथे जर पाहिलं तर दोनशे पन्नास, दोनशे पंचवीस मध्ये दोनशे दोनशे पंचवीस मध्ये पंचवीस मिळवले, दोनशे पन्नास आले. दोनशे पन्नासला दोन्ही जर मी भागलं तर बे एक बे, बे दोन्ही चार, एक उरला बे पंचे दहा म्हणजे एकशे पंचवीस आले. म्हणजे नऊ गुणिले किती आले? एकशे पंचवीस. नऊ पाचा पंचेचाळीस, हाचे आले चार, नऊ दोन्ही अठरा, अठरा आणि चार बावीस, हाचे आले दोन, नऊ एक नऊ, नऊ दोन अकरा, एक हजार एकशे पंचवीस. ही काय झाली? बेरीज झाली. एक हजार एकशे पंचवीस, पर्याय क्रमांक दोन. ओके, तर या सूत्राच्या आधारे मी बेरीज केलेली आहे. आता तुम्हाला जर दुसरं सूत्र वापरायचं असेल तरीही तुम्ही त्या पद्धतीने या ठिकाणी काय करू शकता, त्यांची बेरीज करू शकता. ओके, दुसरं जे सूत्र आहे ते सूत्र कोणतं आहे? एस एन बरोबर एन भागिले दोन कंसात दोन ए अधिक एन वजा एक गुणिले डी. आणि ह्या सूत्राचा वापर करून तुम्हाला प्रश्न सोडवायचा आहे. आता जर तुम्ही इथं पाहिलं तर एन एन किती आहे? नऊ पदांची तुम्हाला बेरीज करायची. ए म्हणजे काय? पहिलं पद पंचवीस आहे. आणि फरक फरक किती असणार आहे? पंचवीसचा जो पाडा असेल तर फरक हा पंचवीसचाच असणार आहे. फरक किती असणार आहे? पंचवीस. का? कारण ती जी क्रमिका होणार आहे ती काय होणार आहे? पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर. तर या पद्धतीने तुमची ही क्रमिका काय होणार आहे? तयार होणार आहे. आणि या पद्धतीने <clears throat> तुम्हाला ही क्रमिका मिळणार आहे. आणि ह्या क्रमिकेची तुम्ही नऊ पदांची काय करणार आहे? बेरीज करणार आहे. मी पहिले सूत्र वापरले, तुम्ही दुसरं वापरून उत्तर मॅच होते का ते एकदा <clears throat> एकदा कन्फर्म करा. आलं लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न या ठिकाणी काय करायचा होता? सोडवायचा होता. तर या पद्धतीने अंकगणितीय श्रेणी हा टॉपिक तुमचा कंप्लीट झालेला आहे. आपण सर्वात सुरुवातीला पाहिलं तर क्रमिका म्हणजे नक्की काय? जर बेरीज म्हणजे एखादी संख्या समान वाढत असेल किंवा समान कमी होत असेल तर त्याला आपण अंकगणितीय श्रेणी असं म्हणतो. त्यानंतर त्यातला कितवंही पद काढायचं असेल तर या सूत्राचा वापर आपण करतो. आणि त्या पदांची जर बेरीज करायची असेल तर अशी दोन पद्धतीने तुम्हाला सूत्र या ठिकाणी दिलेली आहेत. तर या ठिकाणी अतिशय सोपा हा टॉपिक आहे. दोन ते तीन सूत्रांचा वापर करायचा आहे, पण हमखास मार्क मिळवून देणारा टॉपिक आहे. सो चांगल्या पद्धतीने अभ्यास करा, झालेल्या सर्व प्रश्नांची एकदा पुन्हा प्रॅक्टिस करा आणि ही सूत्र न पाहता लिहिण्याचा प्रयत्न करा. या सूत्राच्या आधारे तुम्हाला खूप चांगले मार्क मिळणार आहेत. बाकी ऑल the best, चांगला अभ्यास करा.